मराठी माणूस आणि मराठी नाटक हे तर अतूट नातं आहे. जसं PN Gadgil आणखीन सोनं.
PNG and Sonsच्या नावामुळे ज्या प्रमाणात लोक येतात त्या प्रमाणात जो रिस्पॉन्स मिळतो, एवढं थिएटर भरलेलं असताना जो रिस्पॉन्स मिळतो ती मजा वेगळी आहे.
कलेमार्फत आपण प्रेक्षकांपर्यंत पोहोचू शकतो, म्हणजे कस्टमर्सपर्यंत पोहोचू शकतो. ही मला आयडिया खूप भन्नाट वाटते.
PNGने हे जो उपक्रम सुरू केला हा खूप स्तुत्य आणि खूप छान चांगला उपक्रम आहे. मराठी नाटकांसाठी त्यांना प्रेक्षक मिळावा आणि रंगभूमीला अजून पुढे न्यावं यासाठी हा उपक्रम खूप चांगला राबवला जातो आहे.
जे नाटक आहे त्यात लव्ह स्टोरी आहे. आमचं दोघांचंही लव्ह मॅरेज आहे. सो PNGने जो काही उपक्रम राबवला, जी भेटवस्तू दिली ती खूप छान आहे.
मराठी नाटक दाखवून मराठीला जे प्राधान्य देत आहेत त्याबद्दल पुष्कळ धन्यवाद.